नाही मी बातमी ऐकलीच नाही मी, मी तर आज दिवसभर क्रिकेट असोसिएशनच्या बैठकीत होतो त्यामुळे कुठल्या बातमीबद्दल तुम्ही बोलताय हे मला तरी सांगता येणार नाही पण बऱ्याच घडाबोडी या महाराष्ट्रामध्ये होत आहेत या देशामध्ये होत आहेत त्यामुळे तुम्ही जर स्पेसिफिकली मला सांगितलं कुठल्या बातमीबद्दल तर मी त्याबद्दल नक्कीच सांगेन पवारांची सगळ्यात मोठी सून आहे माझी आई आणि त्या दृष्टिकोनातून कुटुंब एकत्रित राहावं अशी तिची भावना असावी आणि त्या दृष्टिकोनातून तिने ते वक्तव्य भावनिक होऊन ते केलं असावं असं मला वाटतं आणि व्यक्तिगत तुम्ही मलासुद्धा जर विचारलं कुटुंब म्हणून मी राजकारण म्हणून नाही तर अडोतीस वर्ष एको एकोणचाळीस वर्षाचं माझं वय आहे त्याच्यामध्ये सदोतीस वर्ष मी सर्व कुटुंब एकत्रित बघितलेलं आहे त्यामुळे कुटुंब म्हणून तुम्ही बोललात तर, तर एकत्र असणं हे एक नक्कीच चांगलं आहे पण शेवटी कुटुंब आणि राजकारण ह्या दोन वेगळ्या गोष्टी झाल्या त्यामुळे कुटुंब म्हणून एकत्रित असलं पाहिजे पण राजकीय भूमिका सुद्धा तितक्याच महत्त्वाच्या असतात त्यामुळे आज राजकीय दृष्टिकोनातून आम्ही तसं बघितलं तर वेगळे आहोत म्हणाले आई राजकीय नाही आहे आई सामाजिक आहे सामाजिक दृष्टिकोनातून तिने आत्तापर्यंत काम केलेलं आहे तिचं मन फार साफ आहे मनामध्ये आणि ध्यानामध्ये कुठेही राजकारण नाही प्रामाणिक पद्धतीने त्या ठिकाणी व्यक्तिगत तिने तिथं तिचं मन व्यक्त केलं आणि तसं बघितलं तर भावनिक दृष्टिकोनातून सुद्धा आणि कुटुंब एक असणं हे महत्त्वाचं आहे हे आख्या महाराष्ट्राला देशाला त्या ठिकाणी माहीत आहे कारण का आपण सर्वजण भारतीय संस्कृती समजून काम करणारे लोक आहोत भारतीय संस्कृतीला मान सन्मान देणारे लोक आहोत आणि आपल्या संस्कृतीमध्ये कुटुंब एक राहणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आईली ते वक्तव्य केलं असावं असं आपल्याला म्हणावं लागेल म्हणून म्हणूनही अजितदादा साहेबांना वाढदिवसाच्या वाढदिवस शुभेच्छा दिल्या गेल्या आज टाकिंचं वक्तव्य अंकुश काकडे सुद्धा असं म्हणाले की अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे की दोन पवारांनी एकत्र यावं विजय वडे असं म्हणाले की ज्या राजकीय घडामोडी घडतायत याचा अर्थ असा आहे की शंका घेण्यासाठी वाव आहे अंतर्गत काय घडामोडी घडतायत का चर्चा होते का किंवा साहेबांनी अजितदादा परत राजकीय दृष्टी एकत्र येतील एक असं तुम्हाला वाटतं बघा काल आदरणीय पवार साहेबांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने तिथं दादा काकी पार व इतरही काही महत्त्वपूर्ण नेते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले हीच तर आपली देशाची आणि राज्याची संस्कृती आहे ती जर तिथं नेते सांभाळत असतील त्या पद्धतीने ते कार्य करत असतील तर ते स्वागत करण्यासारखं आहेच द्वेष सारखं सारखं द्वेष असणं टीका करणं हे काही योग्य नाही आणि द्वेषाच्या राजकारणामध्ये तुम्ही जर बघितलं तर टीका सोडलं तर काहीच आपल्याला दिसत नाही आज द्वेषापेक्षा एक सांस्कृतिक राजकारण करण्याची तिथं जरूरत आहे ठीक आहे विचारणे भन्यता असू शकते पण आपलं मत व्यक्त आपण राजकीय दृष्टिकोनातून करू शकतो पण व्यक्तिगत जीवनामध्ये आपण एक राहू शकतो नाहीतर शुभेच्छा देऊ शकतो आणि काल जे आपण सर्वांनी तिथं बघितलं ती एक महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि ती बघितल्यानंतर मलासुद्धा ती संस्कृती जी आम्ही सर्वजण जपत आलेलो आहे ती गोष्ट मला सुद्धा आवडली आले कोण म्हणलं तुम्ही बघितलं चर्चा आहे ना चर्चा खूप पद्धतीचे होतात उद्या तुम्ही म्हणाल कालच ट्रम्प आले साहेबांना भेटले आणि ट्रम्प निघून गेले पवार साहेबांच्या बाबतीत काही होऊ शकतं ते खरं आहे पण विषय एवढाच आहे की फक्त चर्चेवर किती आपण राजकीय विश्लेषण तिथं करायचं जर खऱ्या काही गोष्टी असतील खरंच ते आले असते नंतर पवार पवारसाहेब मोदी साहेबांना भेटायला गेले असते एखादी मोठी चर्चा तिथं झाली असती मग त्याच्यावर चर्चा करणं हे योग्य आहे फक्त चर्चेवर चर्चा करत बसलो तर मग कधीच हे थांबणार नाही असं मला वाटतं नाही तुम्ही मला जर विचारलं तर मी दुसऱ्या टमचा आमदार आहे मी काय नेता नाही राजकीय दृष्टिकोनातून दोन पक्ष एकत्रित एक यावे सत्तेत कोणाबरोबर जावं हे शेवटी त्या त्या पक्षाच्या नेत्यांचा निर्णय तिथं असतो त्यामुळे तुम्हाला जो प्रश्न करायचा आहे तो मला न करता तो पवार साहेबांना तुम्ही केला दादांना केला तर जास्त उचित करू शकता असं मला वाटतं तुम्हाला ह्या ज्या चर्चा आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार काही आमदार सुटणार किंवा काही खासदार सुटणार म्हणजे फुटणारी म्हटले की अजित पवारांना असे वापर आहे की पाच खासदार शरद पवार पद मिळेल सहाचा कुठं मला वाटत नाही फोडाफोडी तिथं कुणी करतं नाही तर करण्याची जरूरत आहे त्यांच्याकडे मेजॉरिटीपेक्षा जास्त लोकं आहेत आमदार म्हणून दोनशे बावीसपेक्षा जास्त त्यांच्याकडे आमदार आहे तिथे एकशे चव्वेचाळीस तिथे लागतात आणि याच्यात अजून दहा घेऊन भाजप त्यांचं रेप्युटेशन कशाला खराब करेल नाहीतर दादा नाहीतर अशी काही पक्ष आहे की अजून एकदा कुटुंब बोडलं अजून एकदा पक्ष बोडला अशा पद्धतीने चर्चा ही लोकात काही सकारात्मक दृष्टिकोनातून घेतली जात नाही त्यामुळे असा कुणीही प्रयत्न करणार नाही आणि कुठलाही आमदार आणि कुठलाही खासदार स्वतःहून सत्तेत असणाऱ्या लोकांकडे जाऊन मला तुम्ही तुमच्या पक्षात घ्या असंही तिथं बोलणार नाही शेवटी निर्णय जो कुठला घेतला जाणार जातो तो नेत्यांच्या लेवलला घेतला जातो मला असं वाटतं ही फक्त चर्चा आहे चर्चा सोडून दुसरं कुठंच नाही माझं एकच खरं तर काल मी जेव्हा दिल्लीला गेलो होतो तिथं असणाऱ्या लोकांशी मी चर्चा केली आणि जेव्हा आम्ही पेपरमध्ये वाचत असतो मला सर्वच इंडिया ब्लॉकच्या सर्व नेत्यांना पक्षांना विनंती करायची आहे की आपली पार्लमेंट जी चालत नाही जे काय तिथं तिथं थांबवली जाते ज्या विषयामुळे थांबवली जाते तो विषय महत्त्वाचा असला तरी वेगळ्या पद्धतीने त्या विषय आपण लढू शकतो आज आपल्याला काय पाहिजे तर शेतकऱ्यांचे विषय आहेत आरक्षणाचा मुद्दा आहे त्याच्याचबरोबर महिला सुरक्षतेचा मुद्दा आहे त्याच्याचबरोबर आज बेरोजगारीचा महत्त्वाचा विषय आहे आज इकॉनॉमी जी आपली आता हळू स्लो होत चालली आहे त्याच्यावर खऱ्या अर्थाने बोलण्याची जरूरत आहे अडाणी आणि हा जो विषय असेल तो व्यक्तिगत लेवलला त्याचं इन्व्हेस्टिगेशन जे काय करायचे ते करू पण आज पार्लमेंट कुठेतरी चालवली गेली पाहिजे असं माझं सगळ्या माझं तरी व्यक्तिगत मत आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा सरकार लवकरात लवकर स्थापन व्हावं स्थापन कुठल्या अनुषंगाने की मंत्रीपद देणं फार महत्त्वाचं आहे मंत्रिपदं जर दिली गेली नाही तर सरकार चालू शकत नाही आणि सरकार जर चाललं नाही तर लोकांचे प्रश्न सुटणार नाही त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांना अजितदादांना देवेंद्र फडणवीस साहेबांना मी विनंती करतो की महाराष्ट्राच्या हितासाठी सरकार स्थापन करून मंत्रिपद देण्याची जरूरत आहे आणि महाराष्ट्र कुठंतरी आता सरकारच्या दृष्टिकोनातून चालवणं पण तितकंच महत्त्वाचं आहे आणि सहा महिने आम्ही देऊ ना सहा महिने आम्ही बघू सरकार कसं काम करत आहे जर नाही काम केलं तर लोकांच्या वतीने लोकांच्या साठी महत्वाचे असणारे विषय घेऊन आम्ही लढणारच आहोत या सरकारच्या विरोधात चर्चा झाली अर्थ खातं कोणाकडे राहणार दादा सतत की काही झालं तरी पुढचा अर्थसंकल्प मीच मानणार आहे जी माहिती मिळते भाजप अर्थ खातं त्यांच्या कॉम्प्रोमाइज करावं लागतं मी एवढंच म्हणेल होम मिनिस्ट्री असेल फायनान्स असेल त्याच्याचबरोबर यू डी आहे हे तीन महत्त्वाची खाते बी जे पी काय दुसऱ्या कुठल्या पक्षाला दिलं असं वाटत नाही ते स्वतःकडेच ठेवतील आणि बाकी जे इतर खाते असतील त्याच्यामध्ये मग जे काही डिव्हिजन होणार आहे म्हणजे इंडस्ट्रीयल असेल रेव्हेन्यू असेल याच्यामध्ये जे काय होणार आहे ते होणार आहे आणि त्याच्याचबरोबर काही लोकांना शहरावर कंट्रोल ठेवायचं असेल यू डी मिळत नसेल तर मग तिथं दुसरं जे स सिटीसाठी नाही तर शहरासाठी महत्त्वपूर्ण असणारं जे काही आ, खाते ते तिथं ठेवलं जाईल त्यामुळे अशा पद्धतीने बॅलन्स कुठेतरी करण्याचा प्रयत्न हा सरकारच्या सर्व के नेत्यांकडनं केला जाईल म्हणजे भाजपसाठी एकनाथ शिंदे आणि अजित दादा तडजोड करावी लागते ती करायला भाग पाडली आता एकोणतीसला एक हाती सत्ता भाजपला या महाराष्ट्रामध्ये आणायची असं त्यांच्या नेत्यांनी जर सांगितलेलं आहे तुम्हाला सत्तेत जाणं पसंत होईल का विरोधकाची भूमिका निभावणं पसंत सत्तेत जाणं पसंत होईल की विरोधकाची भूमिका निभावणं महाराष्ट्राच्या हितासाठी जो कुठला निर्णय योग्य असेल त्यासाठी संघर्ष असू द्या त्यासाठी अजून कुठं काय करायचं असेल तर सर्वजण करायला तयार आहोत गेले अडीच वर्ष तेच केले पुढचे पाच वर्ष सुद्धा करण्याची भूमिका आमची सगळ्यांची आहे पण सरकारला सहा महिने ते द्यावे लागतील काम करायला सहा महिन्यात ते काय करतात हे आपल्याला बघावं लागेल आणि त्यांनी जर लोकांच्या अपेक्षेप्रमाणे काम नाही केलं तर सरकारचा विरोध हा रस्ता उचलून आम्हाला सगळ्यांना करावा लागेल मिटकरी यांनी व्यक्त केलेली आहे की तुमच्याकडे ताकद राहील नाही तर दुसरं पर्याय राहिला काय अमोल मिटकरी काय बोल अजित पवारांकडे तुम्हाला आता झुकावं लागतं यावं लागतं असं तुमच्या आमदार कमी निवडून आले अजित दादा या बाबतीत काय बोलतात हे जरा बघूया पक्षाचे नेते अजित दादा आहेत हे छोटे छोटे जे काय कोणी बोलणार आहेत ते नाहीत अजित दादानी त्या बाबतीत वक्तव्य जर एखादं केलं तर आम्ही त्याच्या उत्तर देऊ ह्या छोट्या विषय एवढाच आहे की जे काय छोटे छोटे बोलणारे आहेत टी व्हीवर येणारे लोक आहेत त्यांच्यापेक्षा दादा जर त्या बाबतीत काय बोलतात हे आपल्याला बघावं लागेल दादानी जर एखादं वक्तव्य केलं त्याचं त्याचं उत्तर आम्ही सगळेजण मिळून तिथे देऊन आलं तर विषय एवढाच आहे की एक आमदार असा निर्णय घेऊ शकत नाही हा जो प्रश्न तुमचा आहे तो नेत्याला किती तर केला गेला बाहेर नेता या बाबतीतलं योग्य उत्तर देऊ शकतो माझ्या हातात ज्या गोष्टी असल्या असत्या नाही तर एखादा टक्के याचं योग्य असं उत्तर तुमच्या या प्रश्नाला मी देऊ शकलो असतो आमदार मित्रांची काय काय एकत्र तुम्ही चर्चा करत आता आम्हाला सगळ्यांना काळजी आहे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहेत त्याच्याच बरोबर महाराष्ट्र धर्म टिकवण्यासाठी बरंच काय आपल्याला करायचंय आणि महाराष्ट्र जो विकासाच्या बाबतीत आता मागे मागे पडत चाललेला आहे त्याला एक नंबरला आणण्यासाठी जे काय करावं लागेल ते आम्ही सर्वजण मिळून शंभर टक्के करू असा विश्वास व्यक्त केला परत तुम्ही तोच प्रश्न सेकंड टर्मचा आमदार आहे आता माझ्या हातामध्ये एखादा प्रश्न असला असता त्याचं उत्तर आणि निर्णय तुम्हाला सगळा सांगून टाकला असत कशा काय स्टॅम्प पेपरवर लिहून दिला असता पण जो अधिकार आमच्याकडे नाही त्या अधिकार नसताना सुद्धा एखादं वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे असं कुठंतरी मला वाटतं म्हणून या बाबतीत मी कुठेही काही बोलत नाही सकाळी आई म्हणाल्या की कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की दोन जे पक्ष झाले त्याची पुन्हा मोठ बांधली जावी तर तसं तुम्हाला कोणी कार्यकर्ते तुमच्यासोबतचे म्हणतात का की पक्ष पुन्हा एक यावा असं तरी मी कुठं चर्चा ऐकली असं मला वाटत नाही तर त्याचा कार्यकर्त्यांचे मनोबलावरती परिणाम झाला बातम्यावर हो जर अशी वक्तव्य आली तर मग कार्यकर्ते धक्क्यावर हो चर्चा करत की विधानसभेला आम्ही दारांच्या विरोधामध्ये लढलो दादांच्या विरोधामध्ये प्रचार केला असं तुम्हाला कोणीतरी बोललं का नाही असं कार्यकर्ते म्हणत तर मग कार्यकर्त्यांचं काय नाही आता कार्यकर्त्यांची चर्चा तर करावी लागेल पण निर्णय थोडी घेतला जाते आणि त्याच्यावर चर्चा करायची जरूरत आहे विषय एवढाच आहे की कार्यकर्त्याला मान सन्मान देण्याची आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे पण जो निर्णय आज कुठंच चर्चेत नाही त्याच्यावर आता चर्चा करून तुमच्या प्रेक्षकांचा सुद्धा वेळ आपण कशाला घ्यायचा असं माझं प्रामाणिक मत आहे मग आता काकडे साहेब आणि वरिष्ठ नेते कोण हे लोकांना स्पष्टपणे सांगावेत कशाच नाही युवा पिढी हेच म्हणते म्हणजे युवा कुठली पिढी ती आधी मला सांगा माझ्या नाही नाही बघा आता आम्ही मी माझ्याबद्दल बोलला मतदारसंघामध्ये व्यस्त आहे गेले काही दिवस मी कुठंच तुम्हाला दिसतोय का नाही दिसत तसंच इतर आमचे जे सर्व युवा पिढी आहे ते आपापल्या मतदारसंघामध्ये व्यस्त आहे अधिवेशन पंधरा तारखेपासून आहे सोळा तारखेपासून त्यात ता ता काय विषय मांडायचे हे जास्त महत्वाचं आहे त्या नाही बाकीचे शपथ घ्यायचं होतं शपथ घेतले विषय संपला थोडी चर्चा होणार होते त्यामुळे आता अधिवेशनामध्ये चर्चा करण्याची संधी कदाचित आमच्यासारख्याला दिली जाईल तेव्हा शंभर टक्के आम्ही बोलणार आहोत शेतकरी कष्टकरी युवा विद्यार्थी महिला सुरक्षतेच्या बाजूने दादा हे दोन पक्ष एकमेकांमध्ये संमिलित करण्याची चर्चा कुठेही तुमच्या पक्षामध्ये नाही किंवा तुमच्यापर्यंत तरी आलेली नाही असं म्हणायचं माझ्यापर्यंत तरी आलेली नाही अच्छा आणि तुमच्यापर्यंत तर तशी कोणी भावनाही बोलून दाखवलेली नाही की हा पक्ष त्याच्यामध्ये क्लीन करावा किंवा भारतीय जनता पक्षाला पाठिंबा बाहेरून द्यावा आतून द्यावा वगैरे ज्या काही बातम्या गेल्या तीन चार दिवसांपासून सुरू आहेत असं काही निर्णायक निर्णायक पदावर असणारे जे नेते आहेत ने नाही जे लोक आहेत त्यांच्याकडनं या बाबतीत कुठेही चर्चा झालेली मी काही ऐकलेली नाही जे काही फोन येतात त्याच्यात एखादा व्यक्ती बोलला असेल पण शेवटी फोन करणारा व्यक्ती कोण हे तितकंच महत्त्वाचं आहे महत्त्वाचं काय की निर्णायक पोझिशनवर असणारे जे मोठे नेते आहेत त्यांच्यात ही चर्चा आहे असं मला वाटत नाही दादा तुम्ही मगासपासून सांगताय की हा निर्णय वरिष्ठ नेते घेतील म्हणजे ने शरद पवार साहेब घेतील तुम्ही फक्त दुसऱ्यांना निवडून आलेले आमदार आहेत पण या बाबतीत काही कार्यकर्त्यांचा कानोसा तुम्ही घेतला किंवा त्यांच्या काही भावना तुमच्यापर्यंत काही आल्यात का की आपण काय करायला हवं म्हणजे निर्णय तर पवारसाहेब घेतील तुम्ही तो मान्यही कराल पण काय नक्की करायला हवं या परिस्थितीत एक तर तुम्ही समजून घ्या निर्णय करण्याची वेळ आली तर पण त्या बाबतीतली कुठे चर्चा आहे असं मला तरी वाटत नाही राहिला प्रश्न कार्यकर्त्यांशी बोलायचं वगैरे एक तर हा विषय चर्चेत न आल्यामुळे याच्यावर चर्चा करणंच मला योग्य वाटत नाही ज्याच्या चर्चेत आला असता तर पदाधिकाऱ्यांना आपण बोललो असतो की काय रे बाबा काय वाटतंय कसं वाटतंय त्यांचं काय झालं नाही ना, ना करता आले तर शंभर टक्के तिथं करेल पण मला असं वाटत होतं की सचिन तेंडुलकर हे त्यांचे फार खास मित्र आहेत आणि आज जर आपण या देशामध्ये बघितलं तर सचिन तेंडुलकर हे या देशातले सोडा जगातले सर्वात श्रीमंत खेळाडू तिथं आहेत मी अशी परिस्थिती त्यांच्या मित्राची असेल हे तुमच्याकडनं ऐकल्यानंतर मला फार वाईट तिथं वाटलं पण खरंच तसं काय असेल तर माझ्यासारख्या कार्यकर्ता एक सेवा म्हणून का एवढा मोठा खेळाडू म्हणजे जेली ठीक आहे संधी मिळाली नाही मिळाली हा वेगळा विषय पण जेव्हा केव्हा मिळाली मनापासून ते खेळले त्यांना जर एक क्रिकेट प्रेमी म्हणून मला मदत करता आली सेवा करता आली तर शंभर टक्के ती सेवा करण्याचा प्रयत्न मी तिथं करेन सचिन तेंडुलकर बघावं लागेल मला खरं तर आश्चर्य वाटत कदाचित मदत पण केली असेल पण सचिन तेंडुलकरांचं मनच इतकं मोठं असेल की ते मदत केलेली सांगत नसतील तर मी काय घडलं आहे हे आपल्याला थोडी माहिती आहे थोडी त्यांचा नंबर माझ्याकडे नाही तर मी त्यांच्याकडे फोन करू शकतो पण जर आम्हाला सुद्धा मदत करता आली मग खरं तर खोला जाऊन थोडीशी माहिती आम्ही घेऊ पण ते महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे खेळाडू नाही आहेत ते मुंबई क्रिकेट असोसिएशनचे खेळाडू आहेत पण मुंबई क्रिकेट असोसिएशनसुद्धा मोठी आणि मोठं मन असणारी असोसिएशन आहे त्या बाबतीत ते सुद्धा सकारात्मक निर्णय घेतील असं मला वाटतं